नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून प्रति हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादेत 5000 रुपये अनुदान दिला जाणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, ही रक्कम रक्षाबंधनच्या अगोदर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, सन 2023 मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5000 रुपये अर्थसहाय्य दिले जाणार आहे. पात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या आधार व बँक खात्याशी संलग्न असलेल्या माहितीचा वापर व्हावे यासाठी त्यांचे वैयक्तिक समितीपत्र किंवा सामूहिक ना हरकत पत्र आपल्या कृषी सहाय्यकाकडे जमा करणे आवश्यक असल्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी सांगितले आहे. आणि मित्रांनो, 2023च्या खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीनचे कमी दर मिळालेल्या शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीवर उपाययोजना म्हणून राज्य शासनाने मागील वर्षीच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5000 रुपये प्रमाणे 2 हेक्टरपर्यंत मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, सदर रक्कम सोयाबीन व कापूस उत्पादक असलेल्या व ज्यांनी ई पीक पेरांची नोंदणी केलेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. शेतकऱ्यांचे आधार व बँक खाते संलग्न असलेली माहिती कृषी विभागाने शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वर्ग करण्यासाठी वापरावी. यासाठी शेतकऱ्यांनी वैयक्तिक समितीपत्र किंवा सामूहिक शेती असल्याचे सामूहिक ना हरकत प्रमाणपत्र तातडीने सादर करावे, जेणेकरून लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी वितरित करण्यात येईल, असेही कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सन 2023 मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून प्रति हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादेत 5000 रुपये अनुदान दिला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.